पिंगाणे गावातील ग्रामपंचायतीच्या विकास कामांत झालेल्या आर्थिक भ्रष्टाचाराबाबत आमरण उपोषण. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात तीन हजार लोकसंख्या असलेले पिंगाणे ग्रामपंचायत मार्फत आर्थिक भ्रष्टाचार झाला असून यामध्ये समाविष्ट असलेल्या शासकीय अधिकारींवर तात्काळ कार्यवाही करावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ पिंगाणे गावातील चंद्रकांत जाधव पाटील व ग्रामपंचायत सदस्य राजू सुकलाल भोई यांनी अर्धनग्न आमरण उपोषण करत असून यासाठी गावकरींनीही पुढाकार घेत या आंदोलनास पाठिंबा देत बसले आहेत.
उपोषणावर आम्ही उपोषण कुठलंही मागे मागे घेणार नाही आहे. एफ आय आरची नक्कल आमच्या हातात मिळेल त्याच दिवशी आम्ही इथून उठू, कारण बाकीचं जे असेल ते बॅनरवर लावलेलेच आहे. खोट्या नोंदवह्या असो का ते उतारे बदलणे असो, तर जिल्हा परिषदेने किंवा कलेक्टर ऑफिसने त्यांना फार केलेल्या असल्याचे काही नोटीसी पाठवल्या आहेत. त्याच्यानंतर आताचे विद्यमान सरपंचाने खोटी तक्रार केली होती एकशे बारावर कॉल करून आणि त्याने माफी देखील मागितली आहे लेखी ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवर, ते पण बॅनरला आपण लावलेलंच आहे. चौकशीसाठी जे तालुक्याबाहेर आले ते अधिकारी आले होते, अक्कलकुव्याचे ॲडिशनल बी डी ओ पोद्दार साहेब, त्यांनी देखील अपूर्ण अहवाल दिलेला आहे. त्यांच्याजवळ मागणी नऊ ते बाराची होती चौकशीची आणि त्यांनी पंधरा ते वीसच्या दरम्यानचा अहवाल दिलेला आहे, पण त्याच्यात प्रचंड मोठे महाचोर सापडलेले आहेत आम्हाला.